Khadakwasla Vidhan Sabha मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार असलेल्या sachin dodke यांनी आज शरद पवारांसमोर सुरू असलेले भाषण थांबवून त्यांचे सहकारी असलेल्या balabhau dhankawade यांना भाषण करायला सांगितलं. sachin dodke यांच्या अचानकच्या या कृतीमुळे राष्ट्रवादीचे सर्वच नेते आणि उपस्थित देखील आश्चर्यचकित झाले. यावेळी balabhau dhankawade यांनी केलेले भाषण अनेक गोष्टी अधोरेखित करून गेलंय. पाहूयात हा पूर्ण घटनाक्रम आणि balabhau dhankawade यांनी केलेलं भाषण.
नमस्कार. या ठिकाणी महाविकास आघाडीचे एक उमेदवार म्हणून या ठिकाणी प्रचार सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेमध्ये उपस्थित असलेले आमचे आदरणीय पवार साहेब, आदरणीय व्यासपीठ, या ठिकाणी यावेळी एवढा मोठा जन समुदाय या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व धनकडीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. खडकवासला मतदारसंघातले सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. या नागरिकांचा मनापासून आभार मानतो की तुमच्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थितीमुळे आज खऱ्या अर्थानं पाठबळ वाढल्यागत वाटतं आणि तुमची ही कौतुकाची थाप नक्कीच पुढच्या वीस तारखेला त्या ठिकाणी माझ्या पाठीवर पडेल. आणि साहेबांनी जे आपल्या सर्वांवरती जो विश्वास टाकलाय की या ठिकाणाहून आपला महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी निवडून आणायचा आहे, त्याच्याकरता आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपण सर्वजण त्या ठिकाणी सक्सेस होऊ असं या ठिकाणी मला खात्री वाटते. या ठिकाणी खऱ्या अर्थानं उमेदवार म्हणून sachin dodke उभा नाहीये, तर साहेब स्वतः उभे आहेत, उद्धवजी ठाकरे स्वतः उभे आहेत, राहुलजी गांधी असतील हे स्वतः उभे आहेत.
आहे. त्याच्याकरता आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपण सर्वजण त्या ठिकाणी सक्सेस होऊ असं या ठिकाणी मला खात्री वाटते. या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्याच्याकरता आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी आपण सर्व.
उमेदवार म्हणून sachin dodke उभा नाहीये, आपल्याला आपल्या महाविकास आघाडीच्या विचारांचा त्या ठिकाणी उमेदवार त्या ठिकाणी निवडून आणायचा आहे म्हणून आपण सगळे एकवटलोय. आणि हे एकवटत असताना एक विचार घेऊन आपण जनतेपुढे जातोय. साहेब, मला सांगायला अभिमान वाटतो की आपला जो कार्यकर्ता आहे, जो आपला पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करतो, तो प्रत्येक नागरिकांच्या मतदारांच्या घरी जात असताना जे नागरिक मनापासून त्यांचं स्वागत करतात आणि त्यांना आपुलकीने घरात घेतात, आपुलकीने त्यांची विचारपूस करत असताना त्यांना मोठ्या आनंदाने त्या ठिकाणी सांगत असतात की आज ह्या वेळेला आम्ही तुमच्याच बरोबर आहोत आणि पहिल्यांदा पण होतो, पण आता जास्त प्रमाणामध्ये तुमच्याबरोबर आहे आणि ह्या वेळेची सीट ही खडकवासला मतदारसंघातली शंभर टक्के निवडून येईल असा कॉन्फिडन्स त्या प्रत्येक मतदारांमध्ये वाटतो. आणि त्या ते जे मतदार उत्स्फूर्तपणे आपल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी सपोर्ट करतात ते पाहून येणारी ही इलेक्शन खूप काही वेगळं करून जाणारी आहे. खडकवासल्यातला एक विकास त्या ठिकाणी आपण घेऊन पुढे चाललोय, एक विचार पुढे घेऊन चाललोय आणि त्या विचारांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक सुद्धा आपल्याबरोबर कार्यकर्ता म्हणून काम करताना आता बघायला मिळतात ते. आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी संपूर्ण खडकवासला हा महाविकास आघाडीमय झालाय आणि आपल्या विचारांच्या बरोबर त्या ठिकाणी ठामपणे उभा राहिलाय. परंतु हे सगळं सांगत असताना आज या ठिकाणी सभा ही dhankawadi भागात चाललेली आहे आणि उमेदवार म्हणून या ठिकाणी मी जरी भाषण करत असलो तरी माझं अर्ध भाषण थांबवून मी माननीय बाळासाहेब धनकवडे यांनी हे भाषण करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
लाल मातीतलं रांगडा नेतृत्व पैलवान balabhau dhankawade बोलतायत, जोरदार टाळ्यांनी स्वागत करू.
आज या ठिकाणी आपले महाविकास आघाडीचे उमेदवार सचिन भाऊ दोडके यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित केलेली आहे. सर्व धनकवडीकरांच्या वतीनं या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक लढवय्या नेते शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनींनो, खरं तर सचिन भाऊने आता त्याचं भाषण आटोपलं, त्याला म्हटलं होतं मला काही जास्त बोलायचं नाही कारण साहेबांना ऐकायचं आपल्या धनकवडीकरांना, पण भाऊला आणि साहेबांना एकच शब्द देतो या ठिकाणी विशाल भाऊ, आम्ही सर्वजण महाविकास आघाडीचे जे लोक आहेत की यावेळेस भाऊ धनकवडीतनं जे तुझे पंचवीस हजार पंचवीसशेचे जे मत कमी पडलं होतं तर त्याच्या डबल मतदान या धनकवडीकर आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी कव्हर करून तुला देऊ आणि विजयी करू, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी साहेबांचा सन्मान होतोय. हे समोर घ्यायचं आहे, पोडियम समोर घेतला जातोय, पोडियम समोर घ्या.